श्रीवर्धन शहरात विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन संपन्न. श्रीवर्धन शहरात विविध विकास कामांची भूमिपूजने आणि उद्घाटने संपन्न झाली. ही विकास कामे आमदार भरत गोगावले यांच्या सहकार्याने मंजूर झालेल्या शासकीय निधीतून होत आहेत. शिवसेना पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, तालुका प्रमुख प्रतोष कोलथरकर, शहर प्रमुख देवेंद्र भुसाणे, सावंत तवसाळकर, पिंट्याबाई वेशवीकर, राजेश चव्हाण आणि नागरिक उपस्थित होते. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.